हाय, Hello, नमस्कार. कसे आहे सर्वजण? मजेत ना? I hope सर्वजण स्वस्त आणि मस्त असतानाच. आणि खूप ऊन वाढत आहे, सर्वजण काळजी घ्या. तर आज मी हे पार्सल मागवलं होतं, तर काय मागवलं आहे चला आपण व्हिडिओमध्ये बघूयात. तर छानपैकी बटर मिल्क घेतलं, त्यानंतर द्राक्षे खाल्ले. आता आपण पार्सल खोलून घेऊ. तर बघू शकता, तर ह्या दोन बॉटल्स आहे. तर हे आहे बॉडी लोशन, तर खूप छान आहे. तुम्हाला जर हे हवं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तर तुम्हाला मी लिंक देईल या प्रोडक्टची. आणि खूप छान आहे, ऑल स्किन टाईप आहे. यामध्ये काय काय इंग्रिडियंट्स आहे, विटॅमिन ई आहे, कोकोनट ऑइल आहे, ग्लिसरीन आहे. खूप छान प्रोडक्ट आहे, नक्की घ्या तुम्ही. सॅलिसिलिक ॲसिड आहे, खूप मस्त आहे आणि ऑल स्किन टाईप आहे. मॅन आणि वुमन सर्वजण हे यूज करू शकता. Dry, damage skin, spot and tanning skin suitable आहे आणि ऑल स्किन टाईप आहे, तर खूप छान आहे. आणि याची प्राईस तर तशी चारशे नव्याण्णव आहे, पण तुम्हाला डिस्काउंटमध्ये भेटणार आहे. जर हवं असेल कमेंटमध्ये पी पी नक्की करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. तर आता मी हे तुम्हाला यूज करून दाखवते. तर असं थोडंसं घेतलं हातावर, लगेच रिझल्ट तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर तुम्हाला मी दाखवते रिझल्ट आता. बघू शकता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तर किती फरक पडला आहे. आणि माझी स्किन आहे ना ती ड्राय स्किन आहे, बघू शकता दोन्ही हँडमध्ये किती डिफरंट झालेला आहे. तर नक्की तुम्ही पण घ्या, खूप छान आहे. रिझल्ट पण तुम्हाला समोरच मी दाखवला आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.